MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. शिवराई रोडवर अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली. सुरेश भास्कर साठे, वय 50 वर्षे, राहणार विनायक कोणे असे या घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार साठे हे शिवराई रोडने वैजापूरकडे येत असताना अज्ञात वाहनाने रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केट समोर त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत साठे हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपस्थित नागरिकांनी तत्काळ रुग्णवाहिकेच्या मदतीने Vaijapur शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून प्रकृती खालावल्याने त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णवाहिकेने नेत असताना वाटेतच त्यांची प्राणज्योत मावळली. सकाळी Vaijapur उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्यावर शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणात Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास योगेश झालटे हे करीत आहेत.